मामांनी दिलेली एखादी साडी, एखादा दागिना आठवतोय, एखादी भेट की जे अजूनही जपलेली आहे किंवा मेमोरेबल आहे किंवा आहे सोबत?
हां, काही साड्या अ, अ, नाही ते कधी मला असं घेऊन जायचे म्हणजे घेऊन गेलेले वगैरे नाही, ते शक्यच नसायचं. पण अ, मी ते असताना त्यांच्या आवडीचे कलर्स आणि तसं मी भरपूर अ, तेव्हा खरेदी केली. तशा दोन तीन साड्या अजूनही माझ्याकडे आहेत.
क्या बात है!
अ, त्या ठेवलेल्या आहेत. अ, दागिने म्हणाल तर दागिन्यांचाही खूप सोस मला अ, होता किंवा आहे. माझ्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारची मंगळसूत्र होती. अ, ती मंगळसूत्र मी एक दोन अजूनही माझ्याकडे आहेत. पण अ, एक आठवण म्हणून ते मी ठेवून दिलेलं आहे. पण मला स्वतःला दागिने फार आवडतात. माझ्याकडे बाजूबंद अ, पासून ते अगदी अ, म, अ, हार आणि मला ना आता स्वतःला असं वाटतं, की मधल्या काळामध्ये ते सगळे ट्रेडिशनल दागिने कुठेतरी मिस झाले होते. <clears throat> पण आता ते मला ते सगळे पा पुतळ्यांची माळ, ठुशी अ, किंवा चपलाहार, मोहनमाळ असे सगळे दागिने आता मला करायचे आहेत आणि ते मी करणार आहे नक्कीच. कारण मला ते फार आवडतं.
अगदी.
कारण ते जुन्या <clears throat> चित्रपटांमध्ये त्या ते दागिने खूप आपल्याला दिसतात. भालजी पेंढारकरांच्या चित्रपटामध्ये, प्रभातच्या अ, चित्रपटांमध्ये ते दागिने आता बघायला नाही मिळत.
हो, खरंय.
ते ट्रेडिशनल दागिने मला करून घ्यायचे आहेत आता.
अगदी आणि ते लवकरच होतील. अ, थोडं मागे नेतोय आपण, अ, सिनेमांचा विषय निघालेला आहे आणि अर्थात आपल्या सगळ्याच मराठी प्रेक्षकांसाठी, सगळ्या मराठी जनांसाठी एक अभिमानाची गोष्ट झाली, ते म्हणजे अशोक मामांना, अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे.
<coughs>
आणि अर्थात ते तुमचे मामा आहेत आणि त्यांच्या पुस्तकात सुद्धा त्यांनी तुमचा आणि तुमच्या आईंचा उल्लेख केलेला आहे, लता कर्नाटकी ताईंचा, की त्यांच्याविषयी त्यांनी लिहिलेलं आहे की आमचं घरचा संबंध होता, तुम्ही तसे त्यांचे माम, ते तुमचे तसे मामा.
हं. हां. हो.
तर मला मामांविषयी ऐकायला आवडेल, कसा हा घरोबा आहे?
खूप आधीपासून म्हणजे ययाती आणि देवयानी गोपीनाथ सावकारांचं नाटक. गोपीनाथ सावकार अशोक मामाचे मामा आणि त्या नाटकामध्ये अशोक मामा अ, यायचा की मला काम करायचं आहे. माझे वडील तेव्हा डिरेक्टर होते अरुण कर्नाटकी. तर त्यांच्याकडे अशोक मामा म्हणायचे की "अरे मला अ, अरुण बघ ना काहीतरी काम असेल तर मला हौस आहे." कारण तो तेव्हा इंटर कॉलेजिएट करत होता. त्यामुळे न- त्याला उत्तम गती होती नाटकांची किंवा अभिनयाची. तर त्यावेळेला मग अ, जेव्हा अ, पांडू हवालदारचं जेव्हा अ, कास्टिंग होत होतं, तेव्हा मग अशोक मामाचं कास्टिंग अ, झालं. माझ्या वडिलांच्या थ्रूच झालं आणि माझी आई त्यावेळेला त्याच्या बायकोच्या भूमिकेमध्ये होती.
क्या बात है!
त्यामुळे आणि मी तेव्हा असेल तीन चार वर्षाची. अ, त्याच्या आधी ययाती देवयानी म्हणजे मी अगदीच बाळ असल्यापासून अशोक मामाने मला अंगाखांद्यावर खेळवलेलं आहे. त्यामुळे तिथून तो घरोबा सुरू होतोय आणि आज इतकी वर्ष आणि अशोक मामाबरोबर मी सगळ्या प्रकारचे रोल केले. त्याच्या मुलीचा रोल केला, त्याच्या प्रेयसीचा रोल केला, त्याच्या बायकोचा रोल केला, व्हिलन म्हणून पण त्याच्यावर मी काम केलं आहे. ते असे बरेच शेड्स मी त्याच्याबरोबर अ, केलेत आणि अशोक मामाबरोबर काम करणं म्हणजे एक ट्रीट असते. तो आपल्याला खूप शिकायला मिळतं त्याच्याकडून. मी त्याला विचारलं होतं की अशोक मामा अ, तुम्हाला ॲक्टिंग करण्यासाठी काय काय करायला पाहिजे, म्हणजे नवीन मुलं विचारतात तसा मी त्यावेळेला त्याला प्रश्न विचारला होता जेव्हा मी नवीन होते, की आपल्याला काय करायला पाहिजे किंवा ॲक्टिंग सुधारण्यासाठी काय करायला पाहिजे. तर त्याने मला सांगितलं होतं, प्रिया काय करायला पाहिजे याच्यापेक्षा काय करू नये हे आधी तू शिक, म्हणजे ते तुला जास्त हेल्प करेल.
क्या बात है!
की अभिनय करताना शिकताना तुम्ही काय करू नये हे शिकलात की तुम्हाला कळते की तुम्हाला काय करायला पाहिजे. तर हा त्याने मला कानमंत्र गुरुमंत्र दिला होता.
क्या बात है!
सो आणि अभि ह्याला अशोक मामाला आता जे काही पद्मश्री मिळालेली आहे, थोडा उशीर झाला आहे पण ठीक आहे. म्हणजे त्याला आता आपण त्याच्या पाठीमागच्या गोष्टी आपल्याला माहीत नाही आहेत का उशीर झाला, पण अशोक मामाला तो मिळतोय ह्याच्यातच मला खूप आनंद आहे. आणि अशोक मामा तुझं खूप खूप अभिनंदन आणि आमची लाडकी मामी निवेदिता तिचं सुद्धा खूप खूप अभिनंदन.
अगदी. मामांविषयी म्हणजे अर्थात सगळे त्यांना प्रेमाने मामा म्हणतात. अशोक सराफ सरांविषयी सगळ्यांना खूप आदर आहे आणि आदरयुक्त भीतीही आहे. तसे थू ते खूप असे शिस्त म्हणजे शिस्त अशा पद्धतीचे आहेत. तुम्हाला त्यांची शिस्त कधी जाणवली का? किंवा कधी रागावलेत का हक्काने भाची म्हणून?
अ, नाही, रागावले नाही आहेत कधी, पण त्याचं सांगणंच असं असं भारदस्त असतं ना एखाद्या गोष्टीचं की तुम्ही गपचूप ऐकताच त्याचं बोलणं जे काय आहे ते, मग त्याच्यावरती बोलायची तुमची काही हिंमत नसते. हे berde आणखी सराफ दोघांच्याही बाबतीमध्ये होतं, कारण त्यावेळेला हे दोघं जण मेन मेन स्ट्रीममध्ये मोठे सुपरस्टार होते.
स्टार होते.
कोण कमी कोण जास्त हा मुद्दाच नाही आहे. दोघांच्या व्यक्तिरेखा वेगवेगळ्या, दोघां दोघं माणूस म्हणून वेगवेगळे, दोघं कलाकार म्हणून वेगवेगळे आणि वेगळा उच्च प्रती, त्याच्यामध्ये कमी जास्त असं काहीच नव्हतं. आणि अशा लोकांबरोबर काम करताना जेव्हा जेव्हा त्यांचं पंक्च्युअलिटी खूप होती, ते दोघंही पंक्च्युअल होते कामाच्या बाबतीमध्ये. म्हणजे आम्ही हिरोईन्स घाबरून नसायचो की बाबा हे दोघं जण आहेत ना, सकाळी नऊच्या शिफ्टला नऊ वाजता आम्ही मेकअप करून रेडी असायचो. म्हणजे आमची हिंमत नव्हती किंवा का आणि कशाला असे प्रश्न विचारण्याची आमची हिंमत नव्हती. त्यामुळे आम्ही त्यांच्या धाकात वाढलेलो आहोत, ज्या आताच्या सगळ्या हिरोईन्स आहेत त्या, आणि खूप खूप शिकायला मिळालेलं आहे त्या लोकांच्याकडून.
अगदी. ताई, आपण आज खूप वेगवेगळ्या विषयावरती बोलतोय. तुम्ही मगाशी म्हणालात की मामांना पुरस्कार मिळाला, थोडा उशीरच झाला. पण असं वाटतंय का की एकूणच पुरस्कारांचं स्वरूप पाहता अजून खूप मराठी दिग्गज कलाकार आहेत ज्यांच्यासोबत तुम्ही कामही केलेलं आहे, अशा कलाकारांना अजून पुरस्कार मिळायला हवेत आणि ते पुरस्कारांपासून कुठेतरी वंचित राहिलेत किंवा मराठी कलाकारांना थोडंसं एक बॅकफूटवरती ठेवलं जात आहे का किंवा त्यांना थोडं डावललं जात आहे का?
हो, हो. हं.
असं कुठेतरी खंत वाटते का आज अभिनेत्री म्हणून?
काय आहे ना, अ, तिथे जी माणसं बसलेली आहेत ना, जे पुरस्कार देतात, त्यांच्यापर्यंत कदाचित मराठी कलाकार पोहोचतच नाहीत असं मला वाटतं. आणि अ, आता जे सरकार आहे त्या सरकारच्या अनुषंगाने मला असं वाटतं की आता कुठेतरी मराठी कलाकारांना न्याय मिळेल. कारण <clears throat> आताचं सरकार हे कलाकारांचं कलाकारांची दखल घेणारं सरकार आहे आणि डेफिनेटली मला असं वाटतं की आता ह्याच्या पुढे नक्कीच मराठी कलाकारांना न डावलता किंवा त्यांचं नाव लक्षात अ, म्हणजे त्यांचं नाव लक्षात घेऊन काम केलं जाईल. मी डावलणं असं म्हणत नाही, पण अ, काय आहे, बॉलिवूडचा लोकांच्या मनावरती एवढा पगडा आहे ना की त्यामुळे मराठी कलाकार म- कुठेतरी ते असं थोडंसं बॅकफुटला येतात, नाही असं नाही. पण आता तसं होणार नाही. आता अशोक मामानंतर बऱ्याच लोकांनी हे म्हटलं की अरे अ, पुरस्कार द्यायला उशीर झाला. हे कुठेतरी कुठेतरी ते सरकारपर्यंत पोहोचत असणारच, तेव्हा नक्कीच या गोष्टीचा विचार केला जाईल असं मला वाटतं.
अगदी. अ, तुमच्या बोलण्यातनं मला एक अ, वेगळा भाव पण जाणवतोय, कारण की तुम्ही आता केवळ अभिनेत्री नाही आहात, तुम्ही राजकारणात देखील प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही उत्तम पद्धतीनं त्याच्यात वावरताय.
हं.
एक अभिनेत्री असताना, स्वतःचं इतकं मोठं मराठीत नाव असताना राजकारणात जाण्याचा निर्णय का घ्यावासा वाटला किंवा त्याच्या मागची काय भूमिका होती जेव्हा ठरवलं की नाही आता मी राजकारणासाठी काम करेन?
नाही नाही, मी सो कॉल्ड राजकारण असं मी नाही अ, हे आहे, पण मी नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या सांस्कृतिक अ, प्रकोष्ठी मी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करते आहे. मी कलाकारांसाठी काम करते आहे मॅक्स टू मॅक्स. आणखीन अ, कलाकारां कोरोनाच्या काळामध्ये ज्या कल ज्या पद्धतीने कलाकारांनी किंवा इन जनरल मीडियातल्या खूप लोकांना जे वाईट अ, अवस्थेला तोंड द्यावं लागलं, तर त्याच्यातून काहीतरी त्या त्याच्या म्हणजे असा प्रसंग परत आला तर कलाकारांना पुन्हा अ, लोकांच्याकडे हात पसरावे लागू नयेत किंवा ज्या ज्या पद्धतीने तळागाळातल्या कलाकारांचे हाल झाले ते व्हायला ते होऊ नये, त्याच्यासाठी मी काम करायचा निर्णय घेतला.
क्या बात है!
आणि अ, ह्याच्यामध्ये माझा स्वतःचा असा काही स्वार्थ नाही. मी मी तर सांगते की या ब- अ, प- पदामुळे म्हण किंवा ह्याच्या या राजकारणातल्या प्रवेशानंतर माझं खूप अ, मी कामं सोडून दिली, खूप फिल्म्स सोडून दिल्या, खूप सिरियल्स सोडून दिल्या, कारण ह्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करता यावं म्हणून अ, मी भरपूर काम केलं ह्या चार वर्षामध्ये. आणि अ, म- मला असं वाटतं की आता आता सरकारला माहिती झालं की आपल्याला कलाकारांसाठी खूप चांगल्या पद्धतीने काहीतरी आणखीन करता येईल आणि त्या पद त्या अनुषंगाने पावलं आता टाकली जात आहेत.